युथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक प्रकोष्ठ उत्तर रायगड आणि श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पनवेल यांच्या वतीने आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता ऑल the best हे नाटक पनवेलकरांसाठी आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात ठेवण्यात आले होते. या नाटकाला पनवेलकरांचा चांगलाच प्रतिसाद लाभला.
विनंती करतो की त्यांनी मयुरेश पेम यांचं पनवेल नगरीत स्वागत करायचं आहे. त्याचबरोबरीनं विकास पाटील यांचंही मी विनंती करतो रामशेठ ठाकूर साहेबांना की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. यानंतर मी आमचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी साहेब यांना विनंती करतो की त्यांनी मनमीत पेम यांचं स्वागत करायचं. त्याचबरोबरीनं वनमाला बेंबे यांचंही आपण स्वागत करायचं. सर्वांचं पनवेल नगरीत या हाऊसफुल अशा.
बोल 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 बोल. हा. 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 Fried rice. कळलं मला. अरे तुमच्यासाठी एक खुश खबर आहे. कधी एकदा तुम्हाला सांगतो असं झालंय. काय रे?
कुठून सुरुवात करू हेच कळत नाहीये. हा असा तेवढ्यात एक मुलगी आली आणि म्हणाली, हॅलो.
आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्तानं अनेक जवळ चार पाच दिवस विविध प्रकारचे कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये मेडिकल कॅम्प आहेत, काही तरुणांच्या करतायत, त्याचबरोबर आणखीन विविध प्रकारचे चित्रकला स्पर्धा आहेत वगैरे. आजच्या दिवसामध्ये आणि उद्याच्या दिवसामध्ये दोन दिवसामध्ये जे नाट्यकलेमध्ये प्रशांत ठाकूर अतिशय चांगला इंटरेस्ट आहे, त्या दृष्टीने त्यांनी ह्या दरवर्षी पनवेल शहरामध्ये अटल करंडक ठेवला जातो, त्याच्यानंतर विविध नाटिकांच्या स्पर्धा ठेवल्या जातात. त्यातलाच एक भाग म्हणून आज अतिशय चांगल्या पनवेलकरांसाठी आज आणि उद्या दोन दिवस हे छान सुंदर असे नाटक ठेवण्यात आलेले आहेत. आणि त्यातलं आज नाटक जे ऑल the best हे नाटक पूर्ण आपलं विश्वनाथ भावे नाट्यगृह पूर्ण भरलेलं आहे आणि सर्व लोकांची मनं जिंकणारं असं झालेलं आहे. आणि ह्या निमित्तानं प्रशांत ठाकूरच्या वाढदिवसानिमित्तानं लोकांना विविध प्रकारची ही पर्वणी मिळत असते आणि त्याच्यामधला कार्यक्रम फार छान झाला आहे असं मला वाटतं. माननीय आपले पंतप्रधान मोदी साहेब यांनी प्रत्येकाने एक आदेश दिलेला आहे की आजकाल ग्लोबल वॉर्मिंगच्या वॉर्मिंगच्या दृष्टीनं म्हणून आता पर्यावरण समतोल राखणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं झाडांचे लागवड ही भरपूर केली जाते, पण ती टिकत नसते. झाडं लावली जातात आणि परत मरून जातात. आता हे होऊ नये म्हणून त्यांनी मोदी साहेबांनी अतिशय चांगल्या रीतीने असा एक संदेश दिला की आपल्या आईच्या नावानं म्हणजे एका एक झाड लावा. म्हणजे तुम्ही झाड लावलं की तीन वर्ष आमचे ते परेश ठाकूरांची जी हे आहे तुझे काय कोशिश फाउंडेशन त्याच्या त्यांच्या मार्फत तीन वर्षे त्या झाडाचं पालन पोषण केलं जाईल. पण त्याच्यानंतर सुद्धा ते झाड जिवंत ठेवण्याचं, त्याची निगा राखण्याचं काम हे ज्याच्या आईच्या नावानं आपण हे झाड लावणार आहोत त्याच्यावरती राहील आहे. आणि अशा पद्धतीनं म्हणजे ते लावलेलं रोपटे जे आहे ते मरू नये, चांगलं कायमचं फपवलं राहिलं होत यासाठी त्यांनी आयडिया काढली. त्यामुळे हजारो झाडं काल सुद्धा लावण्यात आली. पर्यावरणाच्या बाबतीत त्यांचं चांगलं प्रेम आहेच, पण हे जे अतिशय त्यामुळे प्रत्येकाला आस्था राहणार आहे की आपल्या आईचं नावाचं हे झाड आहे आणि म्हणजे ते आपण जगवलंच पाहिजे. अशा प्रकारे ही चांगली योजना काढलेली आहे. विविध कार्यक्रमामधला तो एक छान असा सुंदर असा मोठा कार्यक्रम काल चांगल्या रीतीने यशस्वी पार पडला आहे.
सर्वप्रथम प्रशांतजी ठाकूरना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि पनवेलमध्ये आमचा आधीचा प्रयोग झाला होता, तोही हाऊसफुल, ऑलमोस्ट हाऊसफुल होता. आणि इथे प्रयोग करणं कधी आवडतंच, कारण पनवेलकरांचा रिस्पॉन्स एकदम रसिक प्रेक्षकांसारखा असतो. आणि खरं तर नाटकात माझी भूमिका मुकेची आहे, पण आता मी खूप बोलतोय कारण मनापासून बोलतोय.
आणि ऑल the best म्हणजे दोन मोठी नाटकं जी आत्ता रंगभूमीवर सुरू आहेत आणि लोकांचा प्रतिसादही तितकाच त्यांना मिळतोय, आजीबाई जोरात आणि ऑल the best अशी दोन नाटकं दोन दिवस पनवेलकरांसाठी ठेवली आहेत. कारण एका प्रयोगात पनवेलकरांचा रिस्पॉन्स पुरणार नाही, कारण आजचाही प्रयोग हाऊसफुल आहे, तसाच उद्याचाही प्रयोग हाऊसफुल आहे, आजीबाईचेही दोन्ही प्रयोग हाऊसफुल आहेत. त्यामुळे पनवेलकरांचे खूप खूप आभार की तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येत आलात आणि प्रशांतजी ठाकूरना एवढा पाठिंबा देताय. तर येस, पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा प्रयोग करायला खूप मजा आली आहे, उत्सुकता आहे उद्याच्या प्रयोगासाठी आणि उद्याचाही प्रयोग तितकाच मस्त होईल अशी माझी मनापासूनची इच्छा आहे. नाही, जेव्हा जेव्हा ऑल the बेस्टचा प्रयोग असेल तिकीट काढून आवर्जून नाट्यगृहात या आणि नाटक बघा. आणि आम्ही ऑल the best पुन्हा सुरू करायचं प्रयोजन हेच होतं की कारण पंधरा वर्षाचा मध्ये कालावधी गेला होता, मोहन वाघ आपल्याला सोडून गेल्यानंतर चंद्रलेखा बंद पडलं, त्यामुळे ऑल the best थांबलं. पण आता पुन्हा सुरू करायचं कारण तेच होतं की नवीन पिढीने ऑल the best हे नाटक फार फक्त ऐकलं असेल त्यांच्या आईवडिलांकडून किंवा आजोबां आजी आजोबांकडून, तर त्यांनी हे नाटक बघावं, तो एक्सपिरियन्स घ्यावा. आणि मराठी रंगभूमीवरचं वन ऑफ the काय म्हणू पिलर असलेलं एक नाटक आणि जे इतकं लोकप्रिय नाटक आहे, साडेचार हजार प्रयोग झालेत, त्याच्यातले साडेतीन हजार प्रयोग हाऊसफुल आहेत, असं असलेलं हे नाटक ते पुन्हा रंगभूमीवर आलं आणि त्यांच्यासाठीच आम्ही हे नाटक पुन्हा घेऊन आलोय. तर आवर्जून आवर्जून कॉलेज, शाळा, ट्युशन्स हे सगळं मॅनेज करून दुपारी चार आणि आठ असे दोन प्रयोग असतात, तेव्हा आवर्जून पेपरात जाहिरात बघा किंवा सोशल मीडियावर जाहिरात बघा आणि फडके नाट्यगृहात या आणि ऑल the best बघा.
अं, काय नाही, पनवेलमध्ये आम्हा सगळ्यांना नेहमीच प्रयोग करायला मजा येते आणि अं, खास पनवेलकरांसाठी त्यांनी हा उपक्रम अं, केला, ही खूप खूप चांगली गोष्ट आहे, कारण की पनवेलमध्ये फारच रसिक प्रेक्षक आहेत आणि आता आमचा प्रयोग चालू आहे, मी तो रिस्पॉन्स अनुभवतोय आहे, त्यामुळे अं, खूप खूप मस्त वाटतंय, मजा येते आम्हाला इकडे प्रयोग करायला. Thank you त्यांना की आम्हाला इकडे प्रयोग करायची संधी दिली आणि अशा रसिक प्रेक्षकांना अं, आम्हाला एंटरटेन करता येतं, त्यांचं मनोरंजन करता येत आहे. सो thank you Thakur साहेब, आणि असेच उपक्रम होत राहोत आणि अ, असेच अनेक अ, वाढदिवस तुमचे साजरे होत राहोत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
युथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.